विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ चंदगड या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोटीचा निधी आणला, त्या प्रामाणिकपणाच्या 100 कोटीच्या निधीसाठी आमचा जाहीर पाठिंबा. 1600 आज माझे सैनिक बांधव या चंदगड तालुक्यातून फिरत आलेत, त्यांना रस्त्यांची अवस्था काय आहे किंवा इतर गोष्टींची दळणवळण असेल, औद्योगिक क्षेत्र असतील किंवा आरोग्य क्षेत्र असेल, इथे तो 1600 कोटीचा निधी किंवा त्या गोष्टी दिसल्या नाहीत, पण 100 कोटीचा विकास निधी भाऊंच्या तर्फे जो मिळाला आहे तो 100% दिसला आहे. भाऊ, आपण 2019च्या महापुरात कोवाड सारखी बाजारपेठ पूर्ण बुडाली होती. त्या बुडालेल्या महापुराची बाजारपेठ बुडाली, त्या बुडालेल्या व्यापारी पण मोठ्या प्रमाणात होते. आपण त्या व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत केला. त्याचप्रमाणे पाणबुडी वगैरे पाठवून देऊन कित्येक लोकांचे जीव वाचवला. त्या जीवासाठी, त्या व्यापारीसाठी आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे आपण गोरगरीब जनतेसाठी जे आत्मीयता व प्रेम दाखवता त्यासाठी आमचा पाठिंबा आहे. आपल्या तालुक्यातील, आपल्या विधानसभेतील जो तरुण शिक्षित आहे, तरुणी शिक्षित आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत किंवा त्यांना इतर आपल्या कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी जाऊन हॉटेलच्या ठिकाणी नोकऱ्या करायला लागतात उच्च शिक्षित लोकांना. त्या तरुण वर्गासाठी आपण चंदगड विधानसभा औद्योगिक क्षेत्रामध्ये MIDC मध्ये जे 10-12 औद्योगिक उद्योग आणणार आहात त्यासाठी आमचा पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे भाऊ, तुम्हाला सांगायला एक खंत वाटते, आमचा मावस भाऊ तुमचा जो खास मित्र होता बाळू पाटील सुळगा, तो मला गेली 5 वर्ष तुमच्या सानिध्यात आणण्यासाठी प्रयत्न करत होता. त्याची खंत राहून गेली, आज तो हयात नाही. आम्ही त्याला श्रद्धांजली व्हायची आहे, ती तुम्हाला आमदार करून मी माझ्या बाळू पाटील या माझ्या भावाला श्रद्धांजली वाहणार आहे. बाळू पाटील असा कार्यकर्ता होता तुमचा की आज आमच्या भागात भाऊंचे जेवढे स्टेटस नसतील तेवढे तो कर्नाटकातील भाऊंचा कार्यकर्ता, भाऊंचा एक मित्र, भाऊंचा भाऊ, तो भाऊंचे इतके स्टेटस ठेवत होता की आम्हाला त्यांचा अभिमान वाटत होता. त्या भाऊसाठी आम्ही तुम्हाला साहेब आमदार करणार आणि करणारच. आपण आज कोवाडमध्ये आलात, माझ्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख, गट प्रमुख, महिला आघाडीच्या प्रमुख या सर्व इथे उपस्थित आहेत आणि माझ्यावर प्रेम करणारी जनता पण इथे उपस्थित आहे. त्या सर्वांचा आपणाला पाठिंबा आहे आणि तो पुढे पण राहील. आज माझ्यावर काय कारवाई होईल मला त्याची चिंता नाही आहे, पण आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या पाठीशी शेवटपर्यंत राहणार, तुम्हाला आमदार करणार हे निश्चित आहे आणि तुम्ही आमदार झालात अशी ग्वाही देतो आणि माझे 2 मिनिटं 2 शब्द संपवतो भाऊ. बस.